मीडियम गोल्ट आहे. काय भाव गेले का दादा? ओ काका, काय भाव गेले तुम्ही का? काय भाव गेले?
साडेसातशे.
साडेसातशे. काकाचे कांदे साडेसातशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे बघा. काय भाव गेले? साडेनऊशे. साडेनऊशे रुपये गेले. बिस्किट कलर, मीडियम गोल्ड आहे हे बघा. सोळाशे पासष्ट रुपये. सुपर माल आहे. आयर पाटील, आपले काय भाव गेले? बाराशे रुपये. बाराशे रुपये गेले दादाचे कांदे.
युट्यूब व्हिडिओ आहे का?
काय भाव गेले गोल्टी?
नऊशे पंचवीस.
एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. नऊशे पंचवीस रुपये काढले आज वैजापूर कांदा मार्केट. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे. कलर आहे, चमक आहे. आपले काय भाव गेले? नऊशे रुपये गेले दादाचे कांदे. हे बघा, मिक्स आहे, गोल्टी सुपर.
मामा तुम्हाला मी जोडीदार देतो, दोघं जण भरून टाका.
काय भाव गेले? नऊशे. नऊशे रुपये गेले दादाचे कांदे. सुपर माल आला.
लय लावून दारी
काय भाव गेले?
सोळाशे.
सोळाशे रुपये. सोळाशे रुपये गेले दादाचे कांदे. सुपर माल आहे. कुठले दादा, कुठले?
सांगा कुठले? फुलेवाडी, फुलेवाडी.
फुलेवाडीचे का? गायकवाड निकाडे.
निकाडे, निकाडे.
दादा फुलेवाडून आले. सुपर माल आहे. सोळाशे रुपये गेले. वैजापूर कांदा.
चंदन.
काय भाव गेले? पंधराशे.
वीस.
पंधराशे वीस रुपये गेले दादाचे कांदे. सुपर माल आहे. हे बघा, बिस्किट कलर आहे. काय भाव गेले दादा?
हजार रुपये.
एक हजार. एक हजार रुपये कांदे गेले दादा. Biscuit colour.
घेत्या तुम्ही?
गोल्टी काय भाव गेली?
अरे आले का साहेब तुम्ही?
हा, तीनशे तीनशे शहाऐंशी रुपये गेले दादाची गोल्टी. तीन नंबर क्वालिटीची बघा. काय भाव गेले कांदे? बाराशे. बाराशे रुपये गेले. बिस्किट कलर आहे. पासष्ट सत्तर एम एम आहे. काय भाव गेले?
साडेबाराशे.
साडेबाराशे. कुठले?
जरूर.
जरूरचे. काय नाव म्हटले?
आप्पासाहेब जनार्दन मत सांगा.
जनार्दन मतसागर. काका जरूर आलेत.
मीडियम गोल्टा सुपरमध्ये काय भाव गेला दादा? चौदाशे रुपये. दादाचे कांदे चौदाशे रुपये गेले. सुपर माल आहे. मीडियम गोल्टा, मीडियम गोल्टा आहे. गोल्टी मिक्स काय भाव गेले?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये गेले दादाचे कांदे. बा बाराशे रुपये. मीडियम गोल्टा कलर चमक बिस्किट कलर काय भाव गेले?
बाराशे.
बाराशे रुपये.
फक्त बाराशे.
फक्त बाराशे रुपये गेले दादाचे कांदे. बाराशे रुपये. काय भाव गेले?
बाराशे पंचावन्न.
बाराशे पंचावन्न रुपये. भाऊचे कांदे बाराशे पंचावन्न रुपये गेले. हे बघा, माल बघून घ्या, गोळा माल आहे. काय भाव गेले? हा, साडे तेराशे रुपये गेले.
साडेचार.
माल गोळा आहे. सत्तर एम एम, पासष्ट सत्तर एम एम चमक आहे मालाला. काय भाव गेले?
चौदा पासष्ट.
हा, चौदाशे पासष्ट रुपये गेले.
चौदा पासष्ट.
सरासरी चांगले आज वैजापूर कांदा मार्केट. काय भाव गेले कांदे? शेतकरी कुठे आहे? आपले आहे का? काय भाव गेले?
बरं का ए ले बेटे.
हा,
बाराशे.
बाराशे बाराशे तीन रुपये गेले बाराशे.
बाराशे. ए भो, नको येड्यावानी करू.
मीडियम गोल्टी काय भाव गेले दादा?
मी तुम्हाला म्हणलो ना, त्याला पन्नास म्हणलो होतो.
हो दादा, भाव काय गेले भाव?
अकराशे बासष्ट रुपये.
अकराशे बासष्ट रुपये गेले दादा.
पासष्ट रुपये.
पासष्ट, अकराशे पासष्ट रुपये गेले दादा.
काय रे काय?
काय भाव गेले काय?
नऊशे तीस.
नऊशे तीस रुपये गेले. बिस्किट कलर आहे, चट्टे पडेल. सुपर माल आला इकडं, चमक आहे मालाला. काय भाव गेले?
हे बाराशे. बाराशे बाराशे पंचवीस.
बाराशे रुपये. बाराशे पंचवीस, बाराशे वीस रुपये गेले. चमक आहे मालाला, साईज आहे पासष्ट सत्तर एम एम.
कोणतं चॅनल आहे?
गोल्टी गोल्टी बिस्किट कराल गोल्टी दोन नंबर क्वालिटीची. काय भाव गेले दादा गोल्टी? गोल्टी काय भाव गेली? साडेतीनशे रुपये गोल्टी गेली दादाची. हे काय भाव गेली गोल्टी? शेतकरी कुठे? ही गोल्टी काय भाव गेली?
तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये गेली गोल्टी.
चोपडा आला, चोपडा. चोपडा काय भाव गेला? सहाशे सहाशे वीस रुपये चोपडा गेला. वैजापूर कांदा मार्केट. आपले काय भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे अकराशे रुपये गेले दादाचे कांदे.
कुठं लावेल गाडी? राहिले का काय? दिले ना.
काय भाव गेले?
हे बारा पंचावन्न.
बाराशे पंचावन्न रुपये गेले. कोणती क्वालिटी? मीडियम क्वालिटी आला. काय भाव गेला?
साडे तेरा.
कुठले?
जरूर.
जरूरचे. काय नाव म्हटले?
सचिन मत सागर.
सचिन भाऊ जरूरचे, मतसागर. बाराशे किती म्हणले?
तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास रुपये गेले. मीडियम क्वालिटी कलर आहे. काय भाव गेले?
हो इकडे
भाव काय गेले? चौदाशे चाळीस रुपये गेलाय दादाचे कांदे. सुपर माल दादाचा.
कमी भाव गेला.
चौदाशे चाळीस रुपये. कलर आहे मालाला, चमक आहे.
हो तो पलीकडे तो रे यो. त्याला घ्या ना तुम्ही, तोला जास्त.
गोळा माल काय भाव गेला? काय भाव गेले?
चौदाशे रुपये.
चौदाशे गेले. चौदाशे रुपये गेले दादाचे कांदे.
झूम करून दाखवा बरं का.
सगळं दिसल माणूस. काय भाव गेले?
चौदाशे एकाहत्तर. बाबाच घरचे काय ते भाऊ. चौदा एकाहत्तर.
चौदाशे. ऐ
या मालका काय भाव गेले मालक?
काय भाव गेले? एक हजार रुपये. टोकन एक हजार रुपये गेले दादाचे कांदे. एक नंबर गोल्ट आहे. गोल्टीमध्ये क्वालिटी, कलर आहे, चमक आहे मालाला. हे बघा.